नमस्कार. झटपट स्टोअर करू शकतो असं थंडगार निंबू पुदिना सरबत कसं करायचं ते आज आपण पाहतोय. त्यासाठी धुवून स्वच्छ केलेला पुदिना घ्यायचा. त्यासोबतच
जेवढा पुदिना आहे त्याच्या डबल पत्री साखर घ्यायची.
पत्री साखर औषधी आहे आणि उन्हाळ्यात ती थंडावा देते म्हणून पत्री साखर घ्यायची. सोबत सेंधव मीठ, साधं मीठ, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, काळी मिरी पावडर आणि लिंबू कॅप्शनमध्ये दिलेले आहे. पत्री साखरेची पावडर करायची. नंतर पुदिनामध्ये बर्फ घालून मिक्सरला वाटून मिश्रण तयार करायचं. अर्धा लिंबाचा रस काढून बाजूला ठेवायचा. आता एका पातेल्यात 2 वाटी वाटलेली साखर घ्यायची, 1 वाटी पाणी घालायचं आणि साखर पाण्यात विरघळू द्यायची. गॅस पेटून साखर विरघळून साखरेचा पाक तयार करायचा. इथे पत्री साखरऐवजी रेग्युलर साखर घेऊन पाक केला तरी चालेल. साखर विरघळली की 2 मिनिटे वाटलेला पुदिना ॲड करायचा. आता हे मिश्रण मिक्स करून एकतारी पाक होईपर्यंत ढवळायचं. उकळी आली की 7-8 मिनिटं सारखं आटवायचं. अर्धा चमचा सेंधव मीठ घालायचं, अर्धा चमचा रेग्युलर मीठ, 1 चमचा चाट मसाला, काळी मिरी पावडर घालून सर्व मिक्स करायचं. आता सर्व सिरप आटला आहे. साखरेचा पाक दाट झाला की बोटावर घेऊन चेक करायचा. बोटावर एक तार आली की समजायचं की पाक तयार व्हायला लागलाय. तेव्हा गॅस बंद करायचा. बंद गॅसमध्येच मिश्रण चांगलं ढवळून थंड करायला घ्यायचं. थंड झाल्यावर भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालून सर्व मिक्स करून घ्यायचं. पूर्ण थंड झाल्यानंतर लिंबाचा रस घालायचा. सर्व मिश्रण एकजीव करायचं. आता एकजीव केल्यानंतर मिश्रण पूर्ण पातळ झालंय. हे मिश्रण चाळणीत गाळून घ्यायचं. आता हे लिंबू पुदिना लिक्विड तयार झालंय. हे मिश्रण आता स्वच्छ बाटलीमध्ये स्टोअर करून ठेवायचं. जेव्हा आपल्याला पाहिजे असेल तेव्हा ग्लासात पाणी घेऊन 1 चमचा किंवा 2 चमचा जसं आपल्याला आवडेल तसं लिक्विड घ्यायचं. सोबत बर्फ घालायचा आणि पाहिजे असेल तर भिजवलेला सब्जा ॲड करायचा. थंडगार सरबत प्यायचं. असं थंडगार सरबत पिऊन तुम्हाला नक्कीच फ्रेश वाटेल. तुम्ही सुद्धा असं लिक्विड तयार करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.